झालंय सर्व. खतरनाक दिसतंय भाई यार, रिअली खतरनाक दिसतंय.
मध्ये कितीतरी होल.
आणि प्रसादीसाठी काजू. मम्मी पहिला सोलायचा ना मम्मी, Mummy mummy.
कित्ता कित्ता.
आणि प्रसादीसाठी काजू बदाम आहेत ना हे. आणि काय आहेत अजून हे खारीक, मनुका अँड बदाम. काजू कुठे आहेत मम्मी? काजू ठेवल्यास? आणि आता जेवण झालं आमचं. सो चिबूळ कापतोय आता. मम्मी काप पटकन चिबूळ, भूक लागली. दमला माझा भाऊ. And here is a stand and almost झालंय सर्व. खतरनाक दिसतंय भाई यार, रिअली खतरनाक दिसतंय.
मध्ये कितीतरी होल दिसत मध्ये.
हा दिसू दे ना, मस्त वाटते ना व्हाईट व्हाईट.
एकच लाईन.
काय बोलते?
फुलाचं गुच्छ वगैरे लावा ना.
फुलाची उचा अजून काय
एकच लाईन.
नाही लावायचं अजून एक
कधी?
पसारा सर्व.
आंब्यातनं फिरवलो.
हा फिरव, चल चल चल, पण तो शॉक बिक लागला नाही पाहिजे. मम्मी पहिला सोलायचा ना.
अडकित्ता अडकित्ता.
मम्मी मम्मी
हा, ठीक आहे. कुठे आहे?
तो बघ अडकित्ता आहे.
मम्मी हे सोलायचा ना पहिला यार तो.
तो अडकित्ता द्यायचा.
कुठला?